हॅलो मित्रांनो वेलकम टू मराठी डिक चॅनल या चॅनल वर मी तुम्हाला अंग्रेजी शब्द बरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार तर चला समय न नस करता आजचा शिकूया फुलफॉर्म ऑफ एम एम एल बी वाय एम एम एल बी वाय मध्ये एम म्हणजे मुख्यमंत्री एम म्हणजे माझी एल म्हणजे लाडकी बी म्हणजे बहीण आणि वाय म्हणजे योजना होत आहे असे एम एम एलबी फुल फॉर्म मुख्यमंत्री बहीण योजना होत आहे फ्रेंड्स व्हिडिओला लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा थँक्यू